आज या ठिकाणी सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्या निवडणुकीच्या संदर्भात तसेच मारुती मेंगाळ यांच्या माध्यमातून ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. खऱ्या अर्थाने मी आज तुमच्या सर्वांचं पहिल्यांदी तुमच्या निर्णयाचं स्वागत करते की तुम्ही हा निर्णय घेतला की लोखंडे साहेबां साहेबांना साहेबांना मदत करायची आणि लोखंडे साहेबांना केंद्रात पाठवायचं. खऱ्या अर्थाने मी आज आज एवढंच सांगू इच्छिते इथे की क एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये तसेच मोदी सरकारच्या काळामध्ये ज्या ज्या योजना आल्या त्या अगदी स्वागत करण्यासारख्या आहे किंवा त्यांचा हे करण्यासारखे आहे. खऱ्या अर्थाने जे किसान म्हणजे शेतकरी शेतकरी नाराज असतील पण निश्चितपणाने जी पी एम किसानसारखी योजना आहे केंद्राच्या माध्यमातून सहा हजार आणि राज्याच्या माध्यमातून सहा हजार अशी अगदी चांगली योजना या भाजप मोदी सरकारच्या काळात आणि शिंदे सरकारच्या काळात झाली. तसेच आयुष्यमान भारत कार्ड असेल, खऱ्या अर्थाने आयुष्यमान भारत कार्ड हे आधीच्या सरकारमध्ये कधीच काढलं गेलं नाही. चार पाच लाखापर्यंत आपल्याला त्याचा म्हणजे लाभ भेटतो. म्हणजे इतके ध्येय धोरणं इतके चांगल्या पद्धतीने आहे की मोदी सरकारच्या काळामध्ये महिलांचं जे सक्षमीकरण आहे ते अतिशय मला ते सांगावंसं वाटतं, खरंच स्वागत करण्यासारखं आहे. बचत गटांच्या माध्यमातून त्यांचं काम असेल, उमेदच्या माध्यमातून त्यांनी ज्या महिला उभ्या केल्या, मग तरच शिंदे सरकारच्या काळामध्ये पन्नास टक्के महिलांना एस टीमध्ये प्रवास मोफत दिला, ही सुद्धा शिंदे सरकारच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारच्या काळामध्ये ही झालेला बदल आहे. आणि त्याचमुळे आज आपण आणि लोखंडे साहेब लोखंडे साहेबांच्या माध्यमातून आपण जी जी तुमच्या तुमची कामे असतील ती आपण मारुती मेंगाळ साहेब आणि तसेच लोखंडे साहेबांच्या माध्यमातून आपण सोडवण्याचा तुमचा कधी लोखंडे साहेबांना म्हणजे एक सर्वसामान्य माणसातला माणूस आहे, तुम्ही कधी त्यांना फोन करा, कधी त्यांच्यापर्यंत जा, ते म्हणजे कधी पण त्या काम करायला त्यांचा कधीच नकार नसतो. ते कधीच बघत नाही की आम्हाला म्हणजे मतदान कुणी केलं किंवा काय केलं हे बघत नाही. ते सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचतात आणि त्यांची कामे कधीही करायला लोखंडे साहेब हजर असतात. म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि देशाचे पंतप्रधान देशाला मोदीसारखे पंतप्रधान बनवण्यासाठी आज आपल्याला लोखंडे साहेबांना तेरा तारखेला जास्तीत जास्त मदत मताधिक्याने आपल्याला लोखंडे साहेबांना केंद्रात पाठवायचे. आणि पुन्हा एकदा मी तुमच्या सर्व सर्वांचं या निर्णयाचं स्वागत करते आणि थांबते.